Jemimah Rodrigues 2025च्या वर्ल्ड कपमध्ये बॅट चालत नव्हती. एका मॅचमध्ये टीमच्या बाहेर बसवलं गेलं. जेमी दररोज स्वतःला प्रश्न विचारत होती. जेमी स्वतःवर नाराज होती. जेमी दररोज ढसाढसा रडत होती. पण जेमी खचली नाही, जेमी थांबली नाही आणि शेवटी जेमीने तेच करून दाखवलं ज्याची अपेक्षा सगळ्या भारताला होती, ज्याची गरज भारतीय क्रिकेट संघाला होती. जेमीनं ऑस्ट्रेलिया विरुद्ध शतकीय इनिंग खेळत भारताला फायनलमध्ये पोहोचवण्याचा विक्रम केला. आज त्याच जेमिमा रॉड्रिग्जची कहाणी आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवघ्या 17व्या वर्षी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये पदार्पण करणाऱ्या जेमिमाचा जन्म 5 सप्टेंबर 2000ला मुंबईत झाला. जेमिमाचं शिक्षण सेंट जोसेफ कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर रिझवी College of Art, Science and कॉमर्समध्ये तिने पुढचं शिक्षण घेतलं. पण जेमिमाचा क्रिकेटचा प्रवास यापूर्वीच सुरू झाला होता. जेव्हा बाकीची मुलं हातात खेळणी घेऊन खेळत होती, तेव्हा ती 4 वर्षांची जेमिमा हातात बॅट घेऊन मैदानावर उतरली होती. लहानशा हातांनी बॅट उचलली आणि जेमिमाचं आयुष्यभराचं स्वप्न आकार घेऊ लागलं. जेमिमाचे क्रिकेटमधले पहिले गुरु म्हणजे तिचे वडील इवान रॉड्रिग्ज. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच जेमीने क्रिकेट खेळायला सुरुवात केली. मुंबईतील आझाद मैदान, ओव्हल मैदान आणि क्रॉस मैदानावर खेळत खेळत तिने क्रिकेटची बाराखडी शिकली. वडील टेनिस बॉलचा मारा करायचे आणि जेमी तासन तास बॅटिंग करत राहायची. तिचे भाऊ सरावासाठी मैदानावर जायचे, त्यांना पाहूनच जेमीचं क्रिकेटकडे आकर्षण वाढलं आणि तिथूनच सुरू झाला तिचा क्रिकेटचा प्रवास. पुढे वयाच्या फक्त 12व्या वर्षी जेमिमाला मुंबईच्या अंडर 19 संघाकडून खेळण्याची संधी मिळाली आणि इथूनच तिच्या देशांतर्गत क्रिकेट कारकिर्दीची सुरुवात झाली. पुढे ती मुंबईच्या अंडर 19, अंडर 23 आणि वरिष्ठ महिला संघाकडूनही खेळली. इतकंच नाही तर तिला वरिष्ठ महिला संघाचं नेतृत्व करण्याची संधीही मिळाली. 2024 मध्ये झालेल्या वरिष्ठ महिला T20 ट्रॉफीत जेमिमाच्या कॅप्टन्सीखाली मुंबईने शानदार खेळ करत फायनलमध्ये उत्तराखंडचा पराभव करून जेतेपदाचा मान पटकावला. दरम्यानच्या काळात जेमिमाची भारताच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघात निवड झाली. वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी जेमीने भारताकडून पदार्पण केलं. जेमी जेव्हा संघात आली तेव्हा ती संघात सर्वात लहान होती असं म्हटलं जातं आणि तिला संघात बेबी बोललं जायचं. जेमी मिताली राज आणि विराट कोहली यांना आपलं क्रिकेटचं आयडल मानते. तिचा आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा प्रवास सुरू असताना तिच्या करिअरमध्ये सुद्धा एक ब्रेक येतो. 2023च्या T20 world cup मधून तिला वगळण्यात येतं आणि त्यावेळी जेमी क्रिकेटमधून निवृत्त होण्याचा विचार करते.
ती डिप्रेशनमध्ये जाते, पण जेमी थांबत नाही. ती लढते, सराव करते आणि पुन्हा एकदा टीममध्ये स्वतःची जागा निर्माण करते. टीममध्ये आल्यानंतर जेमी आपलं स्थान बनवून ठेवते आणि 2025चा महिला क्रिकेट वर्ल्ड कप येतो. वर्ल्ड कपला सुरुवात होते आणि वर्ल्ड कपच्या 4 पैकी 2 मॅचेसमध्ये जेमीला भोपळाही फोडता येत नाही. जेमीच्या या परफॉर्मन्समुळे तिच्या जागेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. या संघर्षाच्या काळात जेमी स्वतःला प्रश्न विचारते. जेमी दररोज रडते, पण जेमी थांबत नाही. संघर्ष करायची सवय असलेली जेमी पुन्हा पुन्हा लढते आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सेमीफायनल मॅच मध्ये ऑस्ट्रेलियाचा विजयरथ थांबवण्यात मोलाचा वाटा निभावते. जेमी ऐतिहासिक शतक झळकवत भारताला फायनलच्या दरवाजापर्यंत घेऊन जाते. सेमीफायनल मॅच मध्ये ऑस्ट्रेलियाने आधी बॅटिंग करताना भारतीय टीम समोर 339 रनचे मोठे आव्हान ठेवले होते. कोणत्याही टीमसाठी हा स्कोर खूप मोठा होता. भारतीय टीमने लवकरच 2 विकेट गमावल्यानंतर क्रीजवर आलेल्या Jemimah Rodriguesने सामन्याचे चित्रच बदलून टाकले. तिने फक्त 115 बॉल्समध्ये आपले तिसरे ODI शतक पूर्ण केले आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धचे हे तिचे पहिले शतक ठरले. जेमिमाने 134 बॉल्समध्ये 14 फोर आणि 3 सिक्सर्सच्या मदतीने 127 रनांची नाबाद खेळी केली. तिची ही मॅच विनिंग इनिंग भारतीय महिला क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठ्या यशस्वी रनचेसपैकी एक ठरली. क्रिकेटमध्ये पूर्णवेळ करिअर निवडण्यापूर्वी जेमी नॅशनल लेव्हलची हॉकी प्लेअर होती. शालेय स्तरावर तिने फुटबॉल आणि बास्केटबॉल या खेळातही हात आजमावला आहे. तिने महाराष्ट्राच्या 17 वर्षांखालील फील्ड हॉकी टीमसाठीही प्रतिनिधित्व केलंय. 2012-13 सीझनमध्ये मुंबईच्या 19 वर्षांखालील क्रिकेट टीमसाठी तिने पदार्पण केले. देशांतर्गत क्रिकेटमध्ये मुंबईच्या महिला टीमकडून खेळणाऱ्या जेमीला 2018 मध्ये BCCIने बेस्ट डोमेस्टिक ज्युनियर वुमन्स क्रिकेटरचा जगमोहन दालमिया अवॉर्ड प्रदान केला. अशा या संघर्षमय आणि रोचक प्रवासातून जेमीनं इथपर्यंतचा टप्पा गाठलाय. तिच्या ऐतिहासिक इनिंग्समुळे भारताने पुन्हा एकदा वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये जागा मिळवली. आता वर्ल्ड कप फायनलमध्ये भारतीय टीम काय करिश्मा करू शकेल आणि जेमीचं त्यात काय योगदान असणार आहे हे उत्सुकतेचं ठरणार आहे. बाकी Indian Cricket टीमला Official Baapच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा.